कल्याण पूर्वमधील कैलासनगर भागामध्ये परवाला घटना घडली होती. त्यामध्ये दोन गटामध्ये मारामारी झाली होती आणि त्यामध्ये शस्त्राने जो जखमी आहे त्याला वार करण्यात आले होते. त्यामध्ये जुन्या I P सीमध्ये तीनशे सात आणि आताच्या याच्यामध्ये एकशे नऊ बी एन एस आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपितांना अद्याप अटक केलेली आहे. त्यांचे नाव आहेत दीपक यादव काल्या, दुसरा आहे तुषार वाल्मिकी आणि तिसरा आहे प्रेम सदाबसे. अशा तिघांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही काही आरोपींची शोध चालू आहे. थोड्या दिवसात ते पण अटक होतील. सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेल्या आरोपींना आज माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालय पी सी आर किंवा एम सी आर देईल त्याप्रमाणे पुढचा तपास होईल.
त्यांचा आणखी आरोपी जे तीन आरोपी आहेत त्यांच्यावर काय गुन्हा दाखल आहे का पूर्वीचा असं काय?
आता जे अटक आहेत त्यापैकी दोन आरोपितांवरती पूर्वीचे पण गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी प्रतिबंधक कारवाई सुद्धा दोघांवरती करण्यात आलेली होती आणि आता त्यानंतर त्यांनी गुन्हा केलेला आहे. त्यामुळे आता याच्यानंतर त्याच्यावरती सक्त अशी प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल.
कसं वाद कसं झाला होता काय संबंधित
वादाचं कारण हे दोन गटांमध्ये आपसी दुश्मनी आहे पूर्वीची आणि त्यावरूनच वाद झालेला आहे.
त्यांचे काय गँग वगैरे आहे सर का कसं काय?
गँगबद्दल काही असं विशिष्ट काही माहिती मिळून येत नाही, परंतु एकमेकाबद्दल जे पूर्वीचे भांडणं आहेत एवढं मात्र समजतं.